मिरजेत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात युवा नेते प्रशांतदादा खाडे यांनी सपत्नीक केली पूजा. प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतलेल्या भाविकांकडून अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरात आल्याची प्रचिती. miraj वृत्त अयोध्येत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर मिरजेत तालुका क्रीडा संकुलावर उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य श्रीराम मंदिरात भाजपचे युवा नेते प्रशांतदादा खाडे यांनी सपत्नीक प्रभू श्रीरामाची पूजा केली. यावेळी sangli जिल्ह्याचे पालकमंत्री नंबर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते मूर्तीच्या समोर कलश ठेवण्यात आला. व्यापारी, डॉक्टर, केमिस्ट आदींनी सपत्नीक होम हवन व विधिवत पूजा केली. त्यानंतर अयोध्येत कारसेवेसाठी गेलेल्या कारसेवकांचा पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी श्रीराम मंदिरात रामभक्तांनी अलोट गर्दी केली होती. sangli जिल्ह्यातून तसेच ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने रामभक्त आपल्या कुटुंबासमवेत दर्शनासाठी येत होते. यावेळी मंदिर पाहण्यासाठी आलेल्या रामभक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता त्यांनी अयोध्येला श्रीराम मंदिर पाहण्यासाठी आम्हाला जाता आले नाही, परंतु मिरजेत आल्यानंतर आम्हाला अयोध्येला आल्याची प्रचिती अनुभवास मिळाली. आम्हाला अत्यंत आनंद वाटला आणि मन प्रसन्न झाल्याच्या भावना त्यांनी आमच्या प्रतिनिधीजवळ बोलून दाखवल्या. श्रीराम मंदिरात दिवसभर भजन, गोंधळ व कीर्तनाचे कार्यक्रम सुरू आहेत. मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलेल्या भक्तांना प्रसादाचा लाभ देण्यात आला. सायंकाळी आरती, रामरक्षा पठण व हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम देखील उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
मंगल जलेंद्र पाटील. हे हे मंदिर पाहिल्यानंतर अक्षरशः अयोध्येत गेल्यासारखं वाटते. अयोध्येतच खूपच छान, इतकं आमच्या आमच्या भाग्यात खूप छान मिळालं हे दर्शन. खूप छान त्यांनी केलेलं आहे. खूप छान, खूपच छान.
छान वाटलं, अयोध्येला जाऊन आल्यासारखं वाटलं. इतकी छान प्रतिकृ कृती केलेली आहे. श्रीराम म्हणजे अयोध्येमधील अगदी मस्त हे केलेलं आहे. बघून खूप समाधान वाटलं. आणखीन सगळ्यांनी येऊन इथं दर्शन घ्यावं असं मला वाटतंय. ही सगळ्यांना माझे सांगण्याची ही आहे.
आपण सगळेच जण काही अयोध्याला जाऊ शकत नाही, त्यामुळे हा देखावा इथे केलेला आहे. खूप मस्त वाटतंय आणि अगदी श्रीरामाचं दर्शन झाल्यागत वाटलं आणि हा देखावा खूपच छान आहे.
पूजा सुजित माळी, सुभाषनगर, राहणार सुभाषनगर. इथलं सगळं मस्त छान आहे. आम्ही नवरा बायको, मुलं, तीन दोन मुलं, नंदा, आमची बहीण, बहिणीचा मुलगा, तेवढं आलो.
छान आहे.
मी सांग नमस्कार, मी संगमेश्वर दुधने. काय हे श्री आमदार श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या इथं मंदिर बांधलेलं आहे, ते खूप छान बांधलेलं आहेत. आम्हाला काय अयोध्येला जाऊन दर्शन घेण्याचं काय एवढं जमणार नाही, त्यामुळे इथं सगळ्यांची सोय केलेली आहे. त्यामुळं आम्हाला सगळ्यांना आनंद होतो आहे की इथं इथल्या इथं miraj तालुक्यातले सगळ्यांना येऊन इथं दर्शन घेता येते. त्यामुळे इथं आमदार साहेबांनी चांगल्याप्रमाणे मंदिर बांधलेले आहेत, त्यांचा खूप खूप आभार.
अयोध्यामध्ये राम महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय आणि मिरजेमध्ये प्रतिकृती केली आहे. तुम्ही आता बघितला मंदिर, त्याबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया, काय वाटतं?
आम्हाला अगदी प्रतिकृतीच वाटते इथं, एक नंबरचं वाटतंय. अयोध्या इथं असल्यासारखीच आहे. आम्हा आम्हाला ही अयोध्याचं आहे, आम्हाला तिथं जाता येत नाही. आम्हाला ही इथं जवळच्या जवळची मोठी अयोध्या आहे आमच्यासाठी. हे केलेलं आहे सगळं. इतराला सुद्धा आम्ही हेच सांगणार, जाऊन प्रत्यक्षात तिथं एकदा भेट द्या. काय आहे मिरजे तिथं, एक नंबरचं सगळं झालं.
माझे नाव ऋतुजा पवार आणि इथं मिरजेत जे खाडेंनी उपक्रम केला आहे तो खूप अत्यंत सुंदर केला. आता आपण मनुष्य तिथं सा आपले सारखी लोकं तिथं जाऊ शकत नाहीत सगळे, पण त्यांनी इथं ही प्रकृती तयार करून खूप एक चांगली गोष्ट केली आहे, ज्यामुळे सगळ्यांना हे बघता येईल. आ- आपण तिथं जाऊन दर्शन नाही घेऊ शकलो याची खंत मला वाटत नाही, कारण इथं आम्हाला दर्शन खूप चांगल्या प्रकारे मिळाले. धन्यवाद.
उदयाला अजून बी मोठं होणार आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.